शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण शिरूर तालुक्यामधील अ, प्रगतशील डाळिंब द्राक्ष बागायदार प्रकाश काळे साहेब यांच्या डाळिंब प्लॉटवरती आलो आहोत. शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस. तर या ठिकाणी भरपूर आत्ता गेल्या दहा तारखेपासून पाऊस चालू आहे. तर आता ही जी बाग पाहत आहे की तुम्ही आपली सेटिंग पाहू शकता. तर या ठिकाणी काळे साहेबांनी गेल्या चार वर्षापासून ते त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये केरन टेक्नॉलॉजी यूज करून दरवर्षी द्राक्ष बाग आणि अ, डाळिंब बाग पण उत्कृष्ट लेवलची असते. तर या ठिकाणी ही बाग आहे दुसऱ्या वर्षाला एकशे नऊ दिवसाची. तर अ, त्यांचा अनुभव आपण इतर शेतकऱ्यांसाठी मनोगत व्यक्त करून घेऊ. अ, काय साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, मागच्या वर्षी पहिल्या वर्षी पण ह्या बागेचे चांगले पैसे झाले होते. आता सगळ्यात महत्त्वाचं आज अठ्ठावीस तारीख आहे, एकशे नऊ दिवसाचा प्लॉट झालेला आहे.
बरोबर.
तर तुम्ही जे रेस्टिंग पिरियडपासून काम करताय आणि इथ्रिल मारल्यानंतर पण तुम्ही या ठिकाणी केरन टेक्नॉलॉजी यूज करताय, तर सेटिंगच्या बाबतीत तुम्हाला काय बोलायचं सेटिंगबद्दल?
हं. बरोबर. सेटिंग भरपूरच झाले, भरपूर म्हणण्यापेक्षा अगदी म्हणजे कमी करावं लागेल अशा अशा अवस्थेत सेटिंग झालेलं आहे.
हां, सेटिंग झालेलं आहे. पण आता ह्या परिस्थितीला तुम्ही आता माल फुगण्यासाठी आणि आता हा पाऊस झालेला आहे भरपूर इथं, तर जमिनीमध्ये मुळी रूट झोन चालण्यासाठी अं, या ठिकाणी तुम्ही आता काय ट्रीटमेंट करणार केरनची?
हं. हो हो. आता केरनचे आपण स्लरी टाकलेली आहे बनवायला.
हा.
ऍक्च्युली गुळताक अ, अ, हे शेण याच्या रबडी केलेली आहे आणि त्याच्यात बॉश सोडलेले आहे.
हा हा आता बॉस आणि बॉस सोडलेले
बॉश सोडलेले आहे. आता रेपिडॉन टाकायचे आणि डायरेक्ट हाताने स- टाकायचे, ड्रीपमधून टाकण्याच्या ऐवजी हाताने टाकणार आहे.
रॅपिडॉन हाताने स्लरी टाकणार आहेत, हाताने टाकणार त्या ठिकाणी. तर आता ती जमिनीतून गेल्यानंतर या ठिकाणी अं, जमीन डेव्हलप होईल, मायक्रोफ्लोरा इन्क्रीज होईल, मुळी वाढेल आणि पुढं प्लॉट हा एकदम ग्रीप घेणार आहे, म्हणजे साईज घ्यायला चालू करेल.
बरोबर.
आता वरच्या साईडने जे स्प्रे मारतात, आता मागच्या वर्षी जी काही ट्रीटमेंट केली तीच ट्रीटमेंट आता ह्या वर्षी पण करणार आहोत. या ठिकाणी आता आपण अं, वरून फवारणी करताना तुम्ही बॉप आणि लॅमियनच्या किती फवारणी केल्या आता?
बॉप आणि लेमनच्या दोन फवारण्या झालेल्या आहेत आणि आता प्रत्येक महिन्याला एक एक घेणार आहे.
हा, म्हणजे प्रत्येक महिन्याला तुम्ही केरन, बॉप आणि लॅमियन या ठिकाणी फवारणी घेत घेत आहेत.
प्रत्येक महिन्याला बॉप आणि लेमन. हो हो.
तर शेतकरी मित्रांनो, अं, तुम्ही दाखवू शकता इथं कुठेही बागेला खूप चांगलं सेटिंग आहे आणि पहिल्यापासून केरनची साथ घेतल्यामुळे या ठिकाणी त्यांच्या अनुभवातून या ठिकाणी उत्कृष्ट लेवलचा प्लॉट तुम्ही या ठिकाणी तयार झालेला आहे. आपल्याला सुद्धा जर असाच बाग तयार करायचा असेल तर निश्चित आपण सुद्धा अं, पहिल्यापासून जर तुमच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये केरनची साथ घेतली तर नक्कीच उत्कृष्ट लेवलला या ठिकाणी उत्पादन निघणार आहे. तर तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरून द्राक्षाच्या बाबतीत अं, आणि डाळिंबाच्या बाबतीत समाधानी आहेत का?
मी द्राक्षाला पण ही टेक्नॉलॉजी वापरतो, डाळिंबाला पण वापरतो, कांद्याला पण वापरतो आणि ऊसाला पण वापरतो.
बरं, तुम्ही
गेल्या वर्षी कांद्याचं पीक तर इतकं जोरदार झालं आणि बाजारभाव बी चांगला मिळाल्यामुळं कांद्याचे बी भरपूर पैसे झाले.
हां
द्राक्षे आपण एक्सपोर्ट केली, द्राक्षाला सुद्धा आपल्या बऱ्यापैकी स्लऱ्या जातात बॉचच्या, आणि वरून बी बॉप आणि लेमॉनचे स्प्रे घेतो आपण.
हां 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 हां
आणि द्राक्षाचं पण उत्पन्न चांगलं, पॉईंट बी चांगला निघतो.
जाडी पण चांगली मिळते आणि एक्सपोर्टला बी माल बसतो, त्यामुळं द्राक्षाचे बी पैसे चांगले होतात.
एक्सपोर्ट.
त्याच पद्धतीने डाळिंबाचं गेल्या वर्षी चांगलं उत्पादन झालं आणि फक्त बहार चेंज होता, अगोदर घेतलेला होता.
हां,
चांगल्या पद्धतीची साईज म्हणजे पाचशे सहाशे ग्रामपर्यंत फळ गेलं होतं.
पहिल्याच वर्षाला.
पहिल्याच वर्षाला पाचशे सहाशे पर्यंत फळ गेलं होतं. त्यावेळेस सेटिंग थोडंसं मापात होतं, सीझन चेंज होता.
हां, आता या
आता हा सीझन ब चेंज केल्यानंतर सेटिंग तर ब- इतकं भरपूर झालंय की विचारूच नका आणि साईज पण होईल. आता स्लरी उद्याच सोडणार आहे. हे पावसामुळं जरा थोडंसं लेबर अभावी थांबलेलं होतं. आता उद्या काहीतरी व्यवस्था करून ते हाता हाताने स्लरी टाकण्याचा प्रयोग करणार आहे आम्ही उद्या.
ओके, तर तुम्ही आता इतर शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता?
हं. नाही, केरन टेक्नॉलॉजीचा जर वापर केला तर खूप मोठा म्हणजे आमूलाग्र बदल होतोय. हे निदर्शनाला सा- नुसतं आलेलं नाही, तर प्रत्यक्षात अं, ते अनुभव घेतलेला आहे आपण त्याचा.
अनुभव घेता येतो. ओके गिरी सर, कसं वाटतं बाग?
आणि आप
नाही, बाग एकदम हेल्दी आहे.
हां
एवढं पावसाचं वातावरण आहे तरी पण म्हणजे नाही का सेटिंग आणि एकदम फ्रेश माल आहे नाही का, कुठेही डाग नाही काय अजून.
हां, ओके. मागच्या वर्षी पण बाग तुम्ही बघितला होता आता.
हो.
आणि विशेष म्हणजे तेल्या रोगाचं कुठंच अं, दिसत नाही, एक सुद्धा फळ नाही.
हा, म्हणजे एवढं एवढं आता वातावरण एकदम दमट आहे तरी कुठेही.
चारही प्लॉटमध्ये आपल्या अं, चार प्लॉट आहेत, चारही प्लॉटमध्ये नाही. अजिबात.